नमस्कार, smitascornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण घरगुती उपाय पाहणार आहोत आणि जो घरगुती उपाय आपण आज पाहणार आहोत त्याच्यामुळे तुमच्या किडनीमध्ये झालेले स्टोन्स म्हणजेच तुम्हाला जर मुतखडा झालेला असेल तर तो सहज बाहेर काढण्यासाठी हा घरगुती उपाय तुम्हाला मदत करणार आहे. तर मुतखडा हा ही एक सामान्य अशी समस्या झालेली आहे. जवळपास आपण सग बऱ्याच जणांकडून आपल्याला ऐकण्यात येतं की मला मुतखड्याचा त्रास होत आहे आणि हा जो त्रास होतो त्याच्या ज्या वेदना आहेत त्या खूप असह्य होतात. तर अशा वेळेस आपण काही घरगुती उपाय करून पाहणं गरजेचं आहे. आज जो घरगुती उपाय पाहणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि फक्त आणि फक्त एक कोथिंबीर आपल्या ह्या किडनीमध्ये झालेले स्टोन्स बाहेर काढण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. तर कोथिंबीर घेत असताना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे आणि दोन वेळेस मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे मी स्वच्छ अशी करून घेतलेली आहे ही कोथिंबीर आणि ही कोथिंबीर आपल्याला रोज फ्रेश अशी म्हणजेच ताजी वापरायची आहे. तर मार्केटमध्ये जाऊन रोज ताजी कोथिंबीर जवळपास एक छटाक कोथिंबीर आपल्याला घेऊन यायची आहे. तर एक छटाक कोथिंबीर आणल्यानंतर त्याला व्यवस्थित स्वच्छ करून व्यवस्थित दोन वेळेस मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पाणी निथळलं की त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. याच्या अगोदर देखील Smitas Cornerवरती मी भरपूर काही घरगुती उपाय अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला फायदेशीर वाटले, माहितीपूर्ण जर वाटले तर तुम्ही इतरांसोबत देखील त्याला शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील त्याचा फायदा होईल. घरगुती उपायाबरोबरच काही हेल्दी रेसिपीज देखील मी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर ते देखील कशा वाटतात मला नक्कीच कमेंट करत चला. कोथिंबीर चिरून झालेली आहे आणि मी गॅसवरती दोन ग्लास पाणी उकळत ठेवलेलं होतं. तर दोन ग्लास पाणी आपल्याला उकळत ठेवायचे आणि छान उकळलं की मग त्याच्यामध्ये आपण जी ही कोथिंबीर घेतली होती ते टाकून द्यायचे. तर चिरलेली कोथिंबीर जवळपास ही एक छटाक कोथिंबीर आहे, व्यवस्थित बारीक करून आपण टाकायची आणि गॅस बंद करायचा व त्याच्यावरती झाकण ठेवायचं. पाणी उकळलेल्या पाण्यात कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवून ते कोमट होईपर्यंत आपल्याला झाकण तसंच ठेवायचे. तर तुम्ही पाहू शकताय छान अर्क कोथिंबीरीचा जो आहे तो पाण्यामध्ये उतरलेला आहे. याच्यानंतर आपल्याला हे पाणी व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. गाळणीच्या साहाय्याने किंवा तुम्ही वस्त्रगाळ देखील हे करून घेऊ शकता. आता हा उपाय किती दिवस करायचा ते बघूयात. तर हा घरगुती उपाय तुम्हाला पंधरा दिवसासाठी करायचा आहे. तर रोज सकाळी अनुशापोटी हा आपल्याला उपाय करायचा आहे. पंधरा दिवस तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुमचे जे किडनीमध्ये stone झालेले आहेत, मुतखडा जो झालेला आहे तो सहजपणे बाहेर पडून जाईल. तुम्ही लक्ष करायचं आहे आणि ह्या घरगुती उपाय करत असताना तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे. दिवसभर देखील तुम्हाला पाण्याचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये जास्त असलं पाहिजे, जेणेकरून हा ख मुतखडा किंवा किडनीमधील stone बाहेर पडण्यास मदत होणार आहे. तर पंधरा दिवस हा घरगुती उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला आराम भेटेल. तर आजचा हा घरगुती उपाय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला आणखीन subscribe केलं नसेल तर subscribe करा.